नंदयाल भारताचं आंध्र प्रदेश राज्यात कर्नूल जिल्ह्यात स्थित आहे. तर हे शहर खूप सुंदर असं आहे. विजयनगर राजाचं साम्राज्य येथे होतं आणि या राज्यामध्ये महत्त्वपूर्ण असे तीर्थस्थलं मानले जातात. तर त्यामध्ये नंदयाल हे आंध्र प्रदेशमधलं महत्त्वाचं असं तीर्थस्थल मानलं जातं. तर आंध्र प्रदेशमध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्याला रस्त्याच्या कडेने मिरच्याचे खळे किंवा मिरच्याचे ढीगचे ढीग असे दिसतात. तर तिकडं खूप अशा मिरच्या आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आज इथं नंदियालमध्ये आपण सगळ्यात मोठा नंदी पाहू शकतो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर आज आहे आमचा रामेश्वरम् धामचा चौथा दिवस. तर तुम्हाला रोजच नवीन नवीन असं मी व्हिडिओमध्ये दाखवित असते. तर नंदियालमध्ये इथं आपल्याला सर्वात महान मोठा नंदी पाहायला भेटतोय. तर आता आपल्याला पाहता येतं. तर चला आपण जाऊया आता या नंदीच्या वरती. तर सगळ्यांचं इथं फोटोशूट चालू आहे आणि आमचे आचारी तिथं नाश्त्याची तयारी करतात. तोपर्यंत आम्ही मस्त असं एन्जॉय केला आहे. नंदियालचं दर्शन झालं, सर्व झालं आहे. आता चला दाखवते तुम्हाला महानंदी आतून.
तर आज सकाळी सकाळी सर्वांची पहाटेच उठून तयारी झालेली होती आणि छान असे गजरे विकायला आलेले होते, मोगऱ्याचे, जाईजुईचे. तर खूपच सुंदर गजऱ्यांचा सुगंध सुटलेला होता आणि सर्व बायकांनी गजरे माळायला घेतलेले होते. कारण आपण ज्यावेळी साऊथला जातो तर त्यावेळी गजऱ्यांचं खूप असं महत्त्व आहे आणि तिकडे गेल्यावर आपल्याला ही गजरे माळावे वाटतात. तर अशा पद्धतीने हा हॉल आहे. तर या ठिकाणी आमचा मुक्काम होता. तर आज आहे चौथा दिवस आणि आता सर्वजण चाललेलो आहोत नंदियालमध्ये. तर नंदियाल मध्ये आपल्याला कुंड आहे, तर त्या कुंडामध्ये स्नान करून आणि मग नंतर दर्शन घ्यायचं आहे. तर आता रस्त्याने जाता जाता तुम्हाला थोडंसं मी दाखवते रांगोळ्या किंवा तिथले लावलेले रेकॉर्ड. तर खूप असे मनमोहून टाकणारे भगवंताचे रेकॉर्ड तिथून सुरू असतात.
इंग्लिशमधून आहे ना नाव त्याच्यावर, श्रीरामांना <laughs> श्रीरामांना.
ते रिटायरमेंटच्या शेवटच्या टप्प्यावर होते, म्हणजे एक वर्ष 6 महिने असेल. आणि सगळ्यांना माझ्यापेक्षा.
तर इथं आता आम्ही नंदियालमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं तिकीट काउंटर आहे. मोबाईल, चप्पल किंवा आपल्याकडची पर्स इथं चालत नाही. तर इथं आता 100 रुपयाचं तिकीट फाडायचं आहे आणि मग नंतर आपल्याला प्रवेश करायचा आहे आतमध्ये. तर हे नंदियालचं दृश्य आहे सर्व. तर खूप मनमोहून टाकणारे मंदिर आहे साऊथचे आणि खूप छान असे गोपुर आहे. तर हे गोपुर आपल्याला एक समानच सर्व मंदिराचे पाहायला मिळतात.
तर सर्वांच्या आतमध्ये कुंडात आंघोळी झाल्या आणि देवदर्शनही झालं. तर आता हे दृश्य आपल्याला मंदिराच्या बाहेरचं पाहायला मिळतंय, कारण मंदिराच्या बाहेरही खूप सुंदर सुंदर असे आपल्याला दृश्य पाहायला भेटतात. तर खूप छान असे घडवणूक या मंदिरांची आहे. तर विजयनगरच्या राजाचं हे साम्राज्य होतं आणि हे महत्त्वपूर्ण अशा तीर्थस्थलामध्ये मानलं जातं. तर नंदियाला म्हणजे तिथलं एक आंध्र प्रदेश राज्यातलं एक जिल्हा आहे नंदियाला. तर या जिल्ह्यामध्ये हे तीर्थस्थल आहे, त्यामुळे त्याला नंदियाल असं म्हटलं जातं. तर कुंडू नदीच्या काठी हे शहर वसलेलं आहे. तर 18 राष्ट्रीय राजमार्ग जो कुर्नूल कडप्पा चित्तूर, कुर्नूल चेन्नई, कुर्नूल बेंगलोर राज्य महामार्गापर्यंत जोडले जातात. तर
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आपल्या रामेश्वर ट्रिपचा आहे चौथा दिवस आणि आज आहे नंदियालमध्ये. तर आता नंदियालच्या कुंडामध्ये छान अशा आंघोळी झाल्या सर्वांच्या आणि आता काहींनी मोबाईल ठेवलेले आहे, काहींनी चप्पल ठेवलेली आहे, तर त्यामुळं आता सर्व तिकडं आहेत. तर म्हटलं चला थोडा वेळ आपल्या मैत्रिणींना दाखवावं इथलं दृश्य. तर नंदियालमध्ये आतमध्ये मोबाईल नेऊन देत नाही, त्यामुळं आपल्याला आतमधलं दृश्य दाखवू शकत नाही. खूप 3-4 कुंड आहेत आणि गोमुखातून पाणी येतं, तर एकदम गरम गरम कोमट असं पाणी आहे. तर त्या कोमट पाण्यात आम्ही छान अशा सर्वांनी आंघोळी केल्यात. तर तुम्हाला दाखवते इथं महानंदी, तर खूप मोठा नंदी आहे. तर आज इथले जे मंदिर आहेत यामध्ये मोबाईल अलाउड नाही, तर त्यामुळं बरंच असं दृश्य आपल्याकडून स्किप होतं किंवा पाहण्यात येत नाही. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप छान असे व्हिडिओ आपले सुरू आहेत. पूर्ण असा परिसर तुम्हाला दाखवते. तर इकडं जास्तीत जास्त महादेव आणि विष्णूचे मंदिर आहेत आणि त्यांच्या ज्या भारे आहेत त्या त्यांचेसुद्धा मंदिर आहेत इथं. तर चला माझ्याबरोबर करा एक धाम यात्रा.
तर नंदियालामध्ये महानंदी आहे. तर हे खूप लोकप्रिय असं तीर्थस्थळ मानलं जातं. तर आपल्या रामेश्वरम धामच्या यात्रेमध्ये हे नंदियाला तीर्थस्थल खूप असं महत्त्वाचं आहे.
तर संपूर्ण मंदिराचं दृश्य पहा, किती सुंदर असं डोंगराच्या कडेला एकदम हिरवीगार अशी वनराई आणि त्यामध्ये हे कला स्थापत्य मंदिर स्थापलेले आहेत. तर आतमध्ये गरम पाण्याचे कुंड आहेत आणि हे पाणी सर्व या डोंगरांच्या कडेने झुळझुळ वाहतंय. तर खूपच लोकप्रिय असं हे स्थळ आहे. तर चला आता आपण हे सर्व तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आपण आता प्रस्थान करूया महानंदीकडे. तर चला आता. तर जाता जाता पुन्हा एकदा फोटो घेण्याचा मोह आवरला नाही आम्हाला. तर मैत्रिणींसह आमची सुरू आहे रामेश्वरम् यात्रा. तर आमच्या यात्रेमध्ये आमच्या गाडीमध्ये 50 लोक आहेत आणि स्लीपर कोच अशी गाडी आहे. तर खूप सुंदर अशी यात्रा सुरू आहे आमची. तर जाता जाता इथं सर्वांनी घेतलेला आहे फळांचा आस्वाद. तर आंध्र प्रदेशमध्येही आपल्या महाराष्ट्रासारखेच फळं पाहायला मिळतात, टरबूज, अननस.
दे.
तर आम्ही ही टरबूज आणि अननस चा आस्वाद इथं घेतलेला आहे. तर इथं आता प्रवेश केलेला आहे आपण महानंदी पाहण्यासाठी. तर इथं 10 रुपयाचं तिकीट आपल्याला काढावं लागलेलं आहे महानंदी पाहण्यासाठी. तर अशा पद्धतीने हा महानंदी इथं स्थित आहे, स्टॅच्यू आहे महानंदीचा. तर खूप सुंदर असं दृश्य आपल्याला येथे पाहायला मिळतं. तर चला आता आपण जवळून पाहूया महानंदी. तर आमच्या ट्रिपमध्ये खूप सर्व लोक असे खेडेगावातलेच आहेत आणि काका, मावशी, मामा हे सर्व नाते आमचे आता इथं तयार झालेले आहेत. तर आमचा एक परिवारच ट्रिपमध्ये तयार झाला आहे. तर 15 दिवस आता हा परिवार एकसोबतच एकमेकांना सांभाळून असा राहणार आहे. तर अशा ट्रिपमध्ये जायला खूप असं भारी वाटतं. एक परिवार असल्यासारखं सर्व वागतात, एकमेकांना सांभाळून घेतात. तर प्रत्येक ठिकाणी जोड्या जोड्यांचं फोटो सेशन होतं आणि प्रत्येक ठिकाणी आम्हा मैत्रिणींचंही खूप असं फोटो सेशन होऊन जातं. तर इथंही आम्ही भरपूर असे महानंदीबरोबर फोटो काढलेले आहेत.
तर नंदियालमध्ये इथं आपल्याला सर्वात महान मोठा नंदी पाहायला भेटतोय. तर चला आपण जाऊया आता या नंदीच्या वरती. तर सगळ्यांचं इथं फोटोशूट चालू आहे आणि आमचे आचारी तिथं नाश्त्याची तयारी करतात. तोपर्यंत आम्ही मस्त असं एन्जॉय केला आहे. नंदियालचं दर्शन झालं, सर्व झालं आहे. आता चला दाखवते तुम्हाला महानंदी आतून कसं दिसतंय ते. तर चला.
पैसे दिलेत ना आपण. मग हे बघा बाप, आई रस्ता कुठून आहे म्हणे याला?
चल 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 तू पुढे. वर जायला रस्ता नाही, तुला वाटलं आहे म्हणून.
अरे देवा, मला वाटलं वर जायलाच रस्ता आहे.
ते काय म्हाताऱ्याचं कुठे काय वरती जाऊन बघायला.
नाही नाही, महानंदी महानंदी पहा हे कसे रंगवलेत. हं, सगळ्या जागा कमी पडतात मजनूनला सगळ्या. होय, इथं मजनूनला सगळ्या जागा कमी पडत आहेत म्हणलं, जागा कमी पडत आहेत.
हा पहा ना,
लई घाण ना लोक असते. नंदीग्रामचा सर्वात सर्वात मोठा नंदी आहे महानंदी.
तर इथं आता सर्वांचं फोटो सेशन झालंय महानंदी समोर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे.